आज मी गेलो होतो उरणला, ते शेवलावाली दिसली होती. शेवला घेतली ना घरचा रस्ता दिला. आईच बोलतं धो, तिचं डेकं कापाचं घे. ते बोलतं खकवतान बोलतं जाम. मग काय घेतली सुरी ना कापाची सुरुवात केली मीने. आईच बोलतं बेशे बेस डेकं काप, ती जर खकवलं तर मी तुला खकवीन. ती पहिल्यांदाच भाजी बोलतं पाऊस पडल्यावर बोलतं खावायची असते बोलतं, तवच येते डबल भेट नाही.
काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना.
मग काय आईसला आवडली म्हणून आणली होती शेवला. आता कापाची सुरुवात तर मी केलेली होती.
काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना.
काकरा बघायला गेलो तर काकरा पण नाही गवली, जराशीच गवली.
बंद गळ्यामंदी माझं मावनाग अंग, जीनच्या कपडामंदी दुनिया झाली कशी तंग.
ती काकरा घेतली ना खलबत्तान पोरीला सांगला चेच कर, चेच बस कर, त्याचा खिमा झाला पाहिजे.
जो तो हाय राणी आपल्या धुंदीमधी दंग, माणसांनी माणसांचे सोडले करंग.
चेच चेच केली पोरीने ना आईसनी त्याच्या बिया करायच्या घेतल्या.
म्हाताऱ्याच्या धोतराची गाठ सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना.
मग बिया कारल्या ना त्याचे बोलतं खिमा बनवायचं आहे. मग काय टाकली मी ना मिक्सरला न त्याचा बोललो आता खिमा बनवतोय.
काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना.
आईच नुसती बिया काढून वैतागली होती, जुरू जुरू तिची बिया होत्या. मग शेवला घेतली ना अशी कापायला लागलो बारीक बारीक, एकदम खिम्मा केला असा शेवलांचा. आणि एक काकरांचा पण खिम्मा करायला मी मिक्सरान घेतलाय घेतलाय. किचनमध्ये आलो ना पातेला घेतला, त्यान सगळी शेवला टाकटाक केली ना आईसने असा गॅस पेटवला.
पारी आली सरी गेली झाली त्याची तारी, पदव्यांच्या ढिगाऱ्यात पाटी राहिली कोरी.
आईस बोलतो भुजाची आहे, ती भुजत सुटली. मस्तपैकी शेवला भुजून झाली
कॉलेजाच्या कट्ट्यावरती गर्दी झाली सारी, अपऱ्या चिपऱ्या कपड्यामंदी फिरती साऱ्या पोरी.
आणि म्हणत चिंच दिली होती. ते चिंचचा आईस बोलतं मस्तपैकी मलिंदा उठव, असा रोंदल घातला.
हित म्हातारीच्या डोईवरला पदर हटना, काय सांगू राणी मला गाव सुटना.
मग मलिंदा करत बसलो. कांदा टमाटा मिरची कापायला दिली होती, ती काप काप केली ना आईसला बोलला आता घे चरव आता भाजी.
काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना.
आईसने मग काय घेतली चरवाला, त्यान हळद मसाला अख्खा गरम मसाला टाकला ना मनात सांगली भांडी घासायला. गेलो भांडी घासायला ते इकडे येऊन बघते का आईसने सगळी भाजी चरवून टाकली होती. मग काय त्याच्यानं वाटण टाकायचा होता. मी बोललो आईसला पहिले त्या चिंचेचा मी मलिंदा उठवलेला तो पाणी टाकायचा घे.
शहरातली गाडी बघा धुंच गाणं गाती, भावनानी भावनांशी तोडली का नाती.
मग काय घेतला ना आईसने पाणी टाकायला. तुम्ही कधी खाली का असली शेवल्यांची भाजी?
ओल्या चिंब पावसात ओली चिंब माती, शारदाच्या चांदण्यात भिजल्या घागराती.
खाली असाल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आमची तर भाजी जाम भारी झाली, खकवली बी नाही आम्हाला.
सर्ज राजाची गजोडी माग हटना, काय सांगू राणी मला गाव सुटना.
आई जाम खुश झाली भाजी खाऊन. ही रेसिपी तुम्ही पण एकदा तरी ट्राय करून बघा.
काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुट.
चला आता भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. Bye friend.